सोनाळा परिसरात दुर्मिळ वन्यपक्षी गिधाडाचे दर्शन, वन्यजीव विभागाकडून रेस्क्यू. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा परिसरात चौदा जानेवारी रोजी दुपारी एका दुर्मिळ वन्यपक्षी गिधाडाचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. या ठिकाणी नागरिकांनी त्या पक्षाला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. याबाबतची माहिती मिळताच वन्यजीव विभाग व पशुवैद्यकीय विभागाने तत्काळ सदर गिधाडाचे सुरक्षित रेस्क्यू केले. रेस्क्यू केलेल्या गिधाडास पशुवैद्यकीय दवाखाना सोनाळा येथे दाखल करून सखोल वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान गिधाडावर ई नाईन्टी सिक्स व एम एटी नाईन असे टॅगिंग क्रमांक असल्याचे निदर्शनास आले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद जाधव यांनी गिधाडाची प्रकृती पूर्णपणे ठणठणीत असल्याचे स्पष्ट केले. तपासणीनंतर सदर गिधाडास पुढील निरीक्षण व संवर्धनासाठी सोमठाणा येथील गिधाड संशोधन केंद्रात सुरक्षितपणे रवाना करण्यात आले. वन्यजीव विभागाच्या माहितीनुसार मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत अकोट उपवन संरक्षक कार्यालयाच्या कार्यालय क्षेत्रातील सोमठाणा येथून दोन जानेवारी रोजी पंधरा गिधाडांना मुक्त करण्यात आले होते. त्यापैकी अकरा गिधाडांना जी एस एम टॅग तर चार गिधाडांना जी पी एस बसविण्यात आले आहेत. सोनाळा येथे आढळलेले गिधाड हे त्याच उपक्रमांक अंतर्गत मुक्त करण्यात आलेल्या पक्ष्यांपैकी एक असल्याची खात्री करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई उपवनसंरक्षक अकोट राहुल सिंह तोलिया, गणेश टेकाडे, वनपरिक्षेत्र अधिकारी सोनाळा अजय बावणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या रेस्क्यू मोहिमेत वनरक्षक Kapil More, P A Jagarwal, N Y Palaspagar, वन्यप्रेमी चेतन वर्मा, सुनील खिराळे, आर एफ केदार, सुमित भास्कर, गिधाड पर्यवेक्षक सूर्या सूत, वाहनचालक देवदास वावरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
सुन्या ते सोमनाथला सोमठाणा हम्म. ते मॅडम लागते फोन.